नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा आपल्यासोबत आमचे वाडेगावचे श्री तुकाराम भाऊ पारखेडे आज आणि टीम सर्व ही शेतामध्ये आलेली आहे. आज आम्ही फेब्रुवारीमधला जो पेरूचा बार आहे तो संपल्यानंतर जी पेरूची छाटणी करायची आहे त्याबद्दल तुकाराम भाऊ पारखेडे यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार तुकाराम भाऊ.
नमस्कार.
तर आता हे जे छाटणीचा जो उद्देश आहे आपला, त्याच्यामागे साधारणतः छाटणी करण्यामागचा काय उद्देश असतो?
ही छाटणी केल्यानंतर डबल याले बार येते. छाटणी झाल्यानंतर आणि पूर्ण झाड छाटून घ्यायचं आणि पूर्ण झाड छाटल्यानंतर त्याला शिपणं गिपणं करून फवारा मारून.
आणि किती वेळा छाटणी करावं लागते वर्षातून?
वर्षातून 2 वेळा.
2 वेळा. कधी कधी?
फेब्रुवारी महिना, ऑगस्ट महिना.
म्हणजे फळ तोडणी झाल्यानंतर जे आहे एक पहिली आपण आता याची फळ तोडणी जी आहे साधारणतः 15 फेब्रुवारीपर्यंत यावर्षी आपला या पेरूचा बार चालला.
झाल्यानंतर
15 फेब्रुवारीला फळ तोडणी झाल्यानंतर आता आपण याची छाटणी करतो आहे व दुसरी छाटणी जी आहे मागील वर्षीच्या अनुभवावरून आपण साधारणतः जो पावसाळ्यातला जो बार असतो तो फळं जे चालतात ते जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यापर्यंत चालतात. तर साधारणतः 15 ऑगस्ट ते 1-2 सप्टेंबरपर्यंत दुसरी छाटणी आपण करतो. ते दुसरी छाटणी केल्यानंतरचा जो बार येतो तो पुन्हा सुरू होतो जानेवारी ते फेब्रुवारी या दरम्यान ते फळं तोडणीला येतात. असं हे वर्षातून 2 वेळा छाटणी जी आहे याची केली जाते. तर आता आपण बघूया की नेमकं छाटणी करताना काय काय हे केल्या जातात त्याची सविस्तर माहिती आपण बघू. तर हे छाटणी करताना तुकाराम भाऊ कोणत्या कोणत्या फांद्या तुम्ही तोडता? हे आमचे गोलू भाऊ सुद्धा इथे आहेत.
ज्या कवळ्या आहेत, कवळ्या कवळ्या ज्या फांद्या आहेत त्या तोडून घ्यायच्या.
हां, हे आपण बघू शकता, हे खूप मोठं एक झाड जे आहे हे छाटणी केल्यानंतर आता फक्त ज्या ह्या खालच्या ज्या महत्त्वाच्या 5-7 ज्या मुख्य डांगा आहेत त्या बाकी राहतात व ह्या साईडला जे आलेले आहे सगळं फांद्या ह्या छाटल्या जातात व पुन्हा 15 दिवसानंतर याला नवीन अंकुर फुटायला लागतात. असे आपण बघू शकता. ही सगळी आमची वाडेगावची जी टीम आहे आता साधारणतः 10-12 जणांचा आमची टीम जी आहे एकाच दिवशी आपल्या पूर्ण जे 400 झाडं पेरूचे जे आहेत ते एकाच दिवशी छाटणी करून व्यवस्थितपैकी तुम्ही बघू शकता एकदम सिस्टमॅटिक सगळा जो याचा उरलेला जो पसारा आहे हा टोपल्यात भरून त्याचा गंज केला जातो. शेतात कुठल्याच प्रकारचा केर कचरा हे छाटणी केल्यानंतरचं तुम्ही दुसरे एक झाड जे आहे छाटणी केलेली हे बघू शकता. अशा पद्धतीनं त्याला मोजके 4-5 पानं फक्त दिसतील. तर एवढ्या मोठ्या झाडाचं छाटणी केल्यानंतर बाकी शिल्लक फक्त एवढा भाग जो आहे महत्त्वाच्या फांद्यांचा हा राहतो. तुम्ही बघू शकता आपण हे लिंबू 2 लिंबूच्या मधात हे तायवान पेरूची लागवड केलेली आहे. आता या पेरूची छाटणी केल्यामुळे हे लिंबूचं झाड हे व्यवस्थित दिसत आहे.
आमची ही जी वाडेगावची टीम आहे ही संपूर्ण महाराष्ट्रभर लिंबू, peru व कुठलीही फळबाग लागवड करण्यासाठी उपलब्ध असते व या विषयामध्ये पारंगत सगळी ही मंडळी आहेत. त्याच्यामुळे आपल्या प्रेक्षकांनाही कोणालाही जर लिंबू, peru, आंबा कोणत्याही प्रकारची फळबाग परिसरातील आपल्या शेतकऱ्यांना लावायची असल्यास श्री तुकाराम भाऊ पारखेडे यांचा नंबर मी याच्यासोबत देत आहे, ते त्यांच्यासोबत संपर्क करू शकता. सोबतच वर्षभर या फळबागेची काय काय नियोजन, काय काय कोण्यावेळी केलं पाहिजे याबद्दलसुद्धा तुकाराम भाऊचं मार्गदर्शन सुरू असते, तर तुम्ही त्या विषयासाठी सुद्धा त्यांच्यासोबत संपर्क साधू शकता. धन्यवाद.